एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. साधारणतः एका वेळेला सात फळं, फळाची साईज सातशे ग्राम ते दोन किलो पर्यंत आणि पाऊन दोन एकर क्षेत्र आणि तीस टन मालाचं उत्पन्न. नमस्कार, मी राहुल वाडेकर. या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अं, मी मनशा मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीचा प्रतिनिधी असून सध्या आपण पंढरपूर तालुका आंबे या गावामध्ये या खरबुजा प्लॉटवरती आला आलेलो आहोत. तर अं, साधारणतः हा पाऊन दोन एकराचा प्लॉट आहे आणि हा संपूर्ण प्लॉट माझ्या मार्गदर्शनाखाली जपलेला आहे आणि संपूर्णपणे ट्रीटमेंट ही मनशा मार्केटिंगची झालेली आहे. या खरबूज प्लॉट लावत असताना यामध्ये बऱ्याच समस्या आहेत, जे की विल्टिंग असेल, अं, ज्याला आपण डम्पिंग म्हणतो आपल्या भाषेत, परत अं, करपा असेल किंवा सेटिंग न होणे, ह्या बऱ्याच कारण ह्या प्लॉटमध्ये येतात. पण तरी पण आपण अं, आपल्या मनशा मार्केटिंगच्या ट्रीटमेंटनुसार सुरुवातीपासून जो बेसल डोस आहे तिथपासून ते शेवट काढणीपर्यंत शंभर टक्के आपण आपले प्रोडक्ट वापरले आहेत. यामध्ये आपण बेसल डोसला आपलं जे काही केमॅग असेल, केमॅग किंवा रिफिल, ज्यामध्ये ऑर्गॅनिक फॉस्फरस आणि कार्बन एकत्र येतं, परत फर्टोजन अमोनियम सल्फेट जे प्युअर एन ट्वेंटी वन आहे बेसल डोसमध्ये अं, पूर्णपणे वापरलेलं आहे. ते लागणीपासून जे आपण प- पहिले आळवणी करतो त्यावेळेस आपण कस्टमर ग्रेडचा वापर केलेला आहे, ज्यामध्ये तीस दहा दहा असेल, त्यासोबत आपलं ह्युमिझॉल असेल, परत नंतर ट्रायवेल्ट पॉसिडॉन बायोफेन्स जे की ट्रायको सुडो आणि बायोफेन्स म्हणजे व्हीबीएम तुमचं कल्चर, ज्यामध्ये वर्टिसिलियम बिवेरिया मेट्रायझियम एकत्र येतं, ते आपण ड्रेंचिंग केलेलं आहे, जेणेकरून प्लॉटला सुरुवातीलाच वेल्टिंग होणे आणि कोणत्या प्रकारचे बुरशी अटॅक करू नये किंवा नेमॅटोडचा प्रादुर्भाव होणे. किंवा त्यानंतर आपण आपलं निमारेस्ट असेल, निमारेस्ट, ह्युमिकॉट, मिक्सोजन, मायकोफॉस, जे एन पी कन्सोर्शिया आहे आणि मायकोफॉस जे आहे ते आपण एकत्र ड्रेंचिंग केल्यामुळे त्या प्लॉटला आतापर्यंत साधारणतः काही विल्टिंगचा प्रॉब्लेम आला नाही. आज प्लॉट पासष्ट दिवस झाले प्लॉटला तोडणी चालू आहे, लेबर पाठीमागे आपण बघताय, पण तरीही कुठेही प्लॉटमध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम हा आलेला नाही. सेटिंगला आपण अं, सुरुवातीपासून रेग्युलर आपले स्प्रे चालू होते, अं, जे करून व्हायरस येऊ नये म्हणून आपण ह्युमिडॉनचे स्प्रे घेतले. त्याबरोबर आपण नंतर सेटिंगच्या काळामध्ये कॅल्शियम बोरॉन म्हणजे एकत्र असलेलं calcium nitrate plus boron nitro Calbi नावावर आपण खालनं ड्रिपनं दिलं आणि वरनं कॅल्बी एकवीस टक्के कॅल्शियम आणि अडीच टक्के बोरॉन आपण रेग्युलर स्प्रे स्प्रे ठेवले, जेणेकरून क्रॅकिंग आलं नाही अं, फळाला. आणि सेटिंगच्या काळात तुम्ही बघायला गेला तर आपले जे कस्टमर ग्रेड ग्रेड आहे फर्टोजन दहा तीस दहा विथ ट्रेस एलिमेंट, त्यासोबत ॲमेरिच जे की ज्यामध्ये फ्री अमायनो ऍसिड्स आहेत आणि सिक्वेस्ट जे की आपलं मायक्रोन्ट आहे, ते आपण एकत्र स्प्रे घेतलेला आहे या प्लॉटला, त्यामुळं शंभर टक्के सेटिंग झालेलं आहे आणि एकही सेटिंग ड्रॉपिंग नाही. साईजचा राहिला विषय, साईजचा राहिला तर ह्यासाठी आपण साईजला साधारणतः एक दोन डोस मॅपासोलचे केले खालून याला, मॅपासोल आणि पाच झिरो एकवीस दोन वेळा दिलेला आपण खालून याला, त्यामुळे साईज चांगली, एकही फळ अर्धा किलो खाली नाही सरासरी. आणि प्लॉटमध्ये बघायला गेला तर लेबर एवढे खुश आहेत सध्या माल तोडतात, ते म्हणतात की आम्ही असा प्लॉट बघितला नाही कुठं, एका वेळेला माग पाठीमागे माल राहिला नाही, सरसकट सगळा माल निघत आलाय. महत्वाचं सांगायचं म्हणजे फळाची साईज ही साधारणतः दोन किलो पर्यंत झालेली आहे. हार्वेस्टिंग तिसरा दिवस चालू आहे, अजून दोन दिवस हार्वेस्टिंग चालणारच आहे.
साधारणतः तीस टन माल निघलेला आहे, सरासरी तीस टन माल निघलेला आहे आणि एकोणीस रुपये दर खरबुजाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून जरी खरबुजाची काही माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या कोपऱ्यामध्ये माझा नंबर देत आहे, तुम्ही बिनधास्तपणे त्यावर संपर्क साधू शकता.